नमस्कार, मी किशोरी. रेकी म्हणजे काय? रेकी म्हणजेच चैतन्य शक्ती हा जपानी भाषेतला शब्द आहे. ऊर्जा, ज्या ऊर्जेचे आपण बनलेलो आहोत. आणि हे शास्त्र जापनीज गुरु श्री मिकाओ उसुई यांनी अतिशय सोपं करून आपल्याला शिकवलंय, जे मीही शिकले आणि माझी बहीण संगीताताई ही पण शिकली आणि ती पण शिकवते. रेकी ही ध्यानातून कशी करायची, म्हणजे रेकी थ्रू मेडिटेशन, जी अतिशय प्रभावशाली पद्धत आहे, जी मीही शिकले. आणि मला अनेक माणसं असं विचारतात की रेकी शिकल्यानंतर तुम्हाला काय अनुभव आले. मला खूप चांगले अनुभव आलेत आणि त्यातला अतिशय महत्वाचा अनुभव मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तो म्हणजे जेव्हा आपण रेकी प्रॅक्टिस सुरू करतो तेव्हा आपली व्हायब्रेशन्स, आपली शक्ती, आपली मात्रा वाढते आणि त्याच उच्च व्हायब्रेशन्सची माणसंच आपल्या आयुष्यात येतात आणि टिकतात. रेकी शिकल्यानंतर my life has changed for better. तुम्ही ही रेकी जरूर शिका.